आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विनापरवानगी बॅनर लावाल तर खबरदार, नगरपालिकेने ठरवून दिलेल्या जागेवरच लावता येणार बॅनर. नांदगाव शहरातील मुख्य मार्गावरील देवी अहिल्यादेवी पुतळ्यासमोरील रस्त्यालगत मोठ्या प्रमाणात जाहिरातीचे बॅनर लागले जातात. यांसह रहदारी बंगला, हनुमान नगरच्या वळण भागात, नांदगाव महाविद्यालय आदी ठिकाणी बेकायदेशीरपणे बॅनर लागले जातात. यावर आता नगरपालिकेने कडक निर्बंध घातले आहेत. या आदेशाचे भंग करणारे यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश पालिका प्रशासनाने दिले आहेत. इथून पुढे पालिकेच्या परवानगीशिवाय जाहिरातीचा कोणताही बॅनर लावू नये, अशा सूचना देखील पालिकेने दिले. त्यामुळे आता नांदगाव शहर बॅनर मुक्त होईल असे दिसते. अनधिकृत बोर्ड, बॅनर, होर्डिंग्स व फ्लेक्स बाबत उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल क्रमांक एकशे पंचावन्नच्या सुनावणी दरम्यान दिलेल्या आदेशानुसार नाशिकच्या नांदगाव पोलीस ठाण्यात आढावा बैठक पार पडली. शहरात विविध ठिकाणी विनापरवानगी बोर्ड, बॅनर, फ्लेक्स आढळून येत असून तसेच परवानगी घेतलेले बोर्ड, बॅनर मुदत संपून देखील काढण्यात येत नसल्याचे आढळून येत असल्यामुळे शहरात पोलीस विभागास व नगर परिषद प्रशासनास अनेक बाबींना समोर जावे लागते आहे. यावर पर्याय म्हणून यापुढे नगर परिषदेने निश्चित केलेल्या जागेवरच बोर्ड, बॅनर, फ्लेक्स लावण्याबाबत ठरवले असून नगर परिषदेच्या परवानगी विना तसेच नगर परिषदेकडून मिळालेल्या परवानगी पावतीवरती क्यू आर कोड हा बॅनर, बोर्ड, फ्लेक्स वर छपाई केल्याविना बॅनर, होर्डिंग लावता येणार नसल्याचे नगरपालिकेचे मुख्य अधिकारी श्यामकांत जाधव यांनी सांगितले. यावेळी नांदगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे पदाधिकारी तसेच प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव या आढावा बैठकीस उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधणे, नांदगाव.